नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U Academy. माझं नाव उदय. आज मी तुमच्यासाठी गणिताचा एक नवीन प्रश्न घेऊन आलो आहे. तर बघा, एका पुस्तकाचा 2/3 भाग व 10 पाने वाचून झाल्यावर 80 पाने वाचायची राहिली, तर पुस्तकात किती पाने आहेत? मग याचे चार ऑप्शन आहेत, 180, 270, 300 आणि 750. तर आता हा प्रश्न मी बोर्डवर सोडवून दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, मी बोर्डवर लिहितोय. बघा मित्रांनो, प्रश्न आपण आता बोर्डवर लिहून घेतलेला आहे. मी पुन्हा एकदा वाचून दाखवतो. बघा, एका पुस्तकाचा 2/3 भाग व 10 पाने वाचून झाल्यावर 80 पाने वाचायची राहिली, तर त्या पुस्तकात किती पाने आहेत? आता एक पुस्तक आहे, व पुस्तकाचा 2/3 भाग वाचून झालेला आहे, ठीक आहे, आणि 10 अजून एक्स्ट्रा वाचले तरी सुद्धा 80 पानं उरत आहेत. आता मी एक फॉर्म्युला न वापरता आधी आपण काय करू, थोडंसं लॉजिकने सोडवून दाखवू. बघा, मी एक आहे ना असा आयात काढला, त्याच्यामध्ये मी 3 भाग करतो याच्यामध्ये, ठीक आहे, 3 भाग करतो. त्याच्यापैकी एक भागाला मी असं डॉट डॉटने दाखवून देतो. आता बघा, हा एक भाग आहे, हा 2 भाग आणि हा तिसरा भाग, 3 भाग झाले. आता त्यांचं म्हणणं काय की 3 भागांपैकी 2 भाग वाचून झालेले, 3 भागांपैकी 2 भाग वाचून झाले. मग समजा 1 आणि 2 वाचून झालेलं आहे, 1 आणि 2 हे 2 भाग वाचून झालेले आहेत. मग हा एकटा उरलेला आहे. मग याच्यामध्ये काय येईल की अजून एक्स्ट्रा 10 पानं वाचले असतील त्यांनी, 2/3 भाग वाचून झाल्यावर 10 पानं वाचले, म्हणजे मग हा 10 आणि उरलेले 80 हे एका भागामध्ये येतील, ठीक आहे. मग एक भाग काय असणार आहे, एक भागमध्ये 80 अधिक 10 म्हणजे 90 पाने येतील, ठीक आहे. याच्यामध्ये काय येणार आहे, 90 पाने. मग एक भाग म्हणजे जर 90 पाने असतील तर आपल्याला पूर्ण पुस्तकाची माहिती घ्यायची. मग पूर्ण पुस्तक म्हणजे काय, 3 भाग आलेले. मग 3 पैकी 2 वाचलेले होते त्यांनी, एक उरला होता, मग हा एक म्हणजे 90 पाने. मग 3 पाने म्हणजे किती येईल, मग एक भाग म्हणजे 90 पाने, तर 3 भाग म्हणजे 270 पाने येतील, ठीक आहे. कळलं का तुम्हाला? हे लॉजिकने सोडवलं. म्हणजे काय झालं की एक पान म्हणजे एक म्हणजे 90 पाने, तर 3 म्हणजे 270 पाने व 3 भाग म्हणजे पूर्ण पुस्तक आलं, ठीक आहे. हे झालं लॉजिकने सोडवलं. आता फॉर्म्युलाचा वापर करू. बघा, हे तुम्हाला समजलेलं असेल. आता बघा, समजा आता त्यांनी काय सांगितलेलं आहे की पुस्तकाचे पानं किती आहेत, एकूण पानं, तर आपल्याला माहिती नाहीये. तर समजा आपण तिथं एक्स घेऊन टाकू. मी काय करतो, पुस्तकाच्या पानांना एक्स म्हटलेलं आहे, एक्स म्हणून, ठीक आहे. तर मग त्याचा 2/3 भाग, मग मी काय करतो, 2/3 भाग ऑफ एक्स करू आपण, 2/3 ऑफ एक्स अधिक 10 एक्स्ट्रा पानं, अजून 10 एक्स्ट्रा पानं हे पण वाचले, प्लस 80 पानं उरलेले आहेत, 80 पानं उरलेले आहेत. ठीक आहे, हे झालं त्याची मांडणी. आता 10 अधिक 80 किती होईल? 90 होईल. मग एक्स बरोबर 2x upon 3 plus 90 येईल. ओके, इथपर्यंत समजलं. आता बघा हा 3 डिव्हिजन मध्ये म्हणजे हे fraction व्हॅल्यू आहे आणि ही टोटल व्हॅल्यू. मग आता मी काय करतो, हा 3 ला इकडे गुणाकार करावा लागेल आणि या साईडला जर घेऊन जाईल तर इकडे काय होईल, इथं भागाकार, इकडे सुद्धा गुणाकार होईल. मग आता काय करू, 3 ला इकडे घेऊन येऊ, 3x होईल. ठीक आहे, हा 2x जसा तसा राहील आणि हा 3 इकडे पण मल्टिप्लाय होईल. मग काय होईल, 3 गुणिले 90 किती होतात, 270. ठीक आहे, आता बघा 3x आणि 2x आहे, मग हा 2x इकडे पॉझिटिव्ह इकडे गेल्यावर निगेटिव्ह होईल, दुसऱ्या साईडला पाठवलं तर. मग इथं काय होईल, 3x वजा 2x बरोबर 270 येईल. मग आता काय करतो मी इकडे लिहितो बघा, 3x minus 2x किती होईल, x होईल आणि x is equal to इथं दिलेला आहे 270. ठीक आहे, दोघंही पद्धतीने सोडवलं तर उत्तर 270 येत आहे. आता आपण प्रश्नावर जाऊ आणि 270 वर क्लिक करू. ठीक आहे, तर मित्रांनो आपण प्रश्नावर परत आलेलो आहे. या ठिकाणी आपण 270 हे उत्तर शोधलेलं होतं. आता मी 270 वर क्लिक करणार आहे. बघा मित्रांनो, आपलं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. धन्यवाद.